राम राम मंडळी, नमस्कार. आज आपण ही गाडी वर घेतोय ना, म्हणजे घाटातून वर गाडी घेऊन राहिलो आपण, पण या घाटातून गाडी लवकर वर चढतच नाही. हा जो घाट आहे हा चॅलेंजिंग घाट म्हणता याला.
90% घाट आहे, 90.
हा जो घाट आहे 99% घाट आहे आणि 1% रस्ता आहे. तुम्ही बघू शकता समोर काय आहे दृश्य.
कमेंट मध्ये सांगा म्हणा आता चढीन का गाडी.
बघा गाडी चढीन का नाही चढीन. हा यस्टन भयो भयो अय्या. विशेष म्हणजे या इकडच्या रस्त्याला नाही का भाऊ यायला बंदी आहे, खालून वर चढायला बंदी आहे अवजड बांधायला. पण आमचे ड्रायव्हरचा अवजड आहे भाऊ, तो कुठं गाडीला घालत्या आणि काय आता घालत्या लगे वरून येते गाडी, पण खालून वर चढत नाही म्हणता इथून. म्हणून आपण नाही का ह्यो जे व्हिडिओ बनवून आलो गाडीवर चढवताना बनवून आलो आज. गाडीवर चढलीच पाहिजे, चढत काऊन नाही.
हे आमचे हेवी ड्रायव्हर.
आणि हे आमचे हेवी ड्रायव्हर समाधान मामा निकाळजे, सॉरी समाधान मामा हिंगे. निकाळजे निकाळजे याच्यासाठी म्हटलो आम्ही त्यांना.
तिकडे झालं म्हणा.
हे बघा आपल्याला इथं जायचंय या हिल स्टेशनवर.
पूर्ण डोंगर आहे म्हणा.
पुरं डोंगर आहे पुरं. इथं फक्त जे ना ह्यो जो रस्ता आहे ह्यो फक्त 500 मीटर रस्ता कसा आहे चांगला आहे. याच्यानंतर पुढं पुरा घाटाचे. आणि आमचे मामा समाधान मामा आहे, याला सगळे काय म्हणते माहिती का, बिना काळजाचं समाधान. याला काळजाचं नाही आहे, काळीज आहे पण उलट आहे वानरासारखं. कुठं चढतं आणि कुठं फिरते भाऊ. आता न हो 2 मिनिटांनंतर डायरेक्ट एका एका मिनिटानंतर घाट डायरेक्ट स्टार्टिंग होतोय.
पूर्ण व्हिडिओ पहा म्हणा आता.
पूर्ण व्हिडिओ पा. आता मला याच्यावर गाणं आठवू राहिलं माहितीये का, पवाडा आहे पवाडा छत्रपती शिवाजी महाराजांचा, जवा चिटकली घोरपड वर एक एक चढ.
पुरा छातीवर घाट आहे.
पुरा घाट आहे पुरा. आता आमची गाडी बुक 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 तर करत नाही म्हणा, कारण की मामा त्याची बुकबुकी पुरी काढते गाडीची गाडीची. हा हा पाहिला का, पाहिला का सिंगम कसा विरोधा तोंड बांधून.
ही सुरुवात आहे म्हणा, अजून पुढे नाही म्हणा.
आता येतो सुरुवात आहे, हे फक्त सुरुवात आहे. पुढं पा कसं कसं आहे कसं कसं नाहीये. मंजिलें उन्हों को मिलती है जिनके हौसलों में
हौसले बुलंद होते.
जिनके हौसले बुलंद होते. कसं आहे ना, मी जरा हिंदी कच्ची भो, मराठीत मला कोणती सांगा, मराठवाड्याची सांगा, विदर्भाची सांगा, खानदेशची सांगा, अहिराणी सांगा, आपण कोणती मारतो, पण आपली हिंदी लई कच्ची.
कसं आहे पाहिलं ना भाऊ? ह्या इथं जाणार आहे मला, ह्या इथं गरुडा गरुडा गरुडावर. ते मला हे दृश्य बघून ते एक हे आठवतं, आपले सांगोल्याचे माजी आमदार बघा शहाजी बापू.
काय झाडी, काय
काय ते झाडी, काय ते डुंगर. आ हा हा.
फिरायला.
शहाजी बापूला एक सांगतो, शहाजी बापू ते गुवाहाटी सोडा, आपल्या महाराष्ट्रात तर पहा काय भारी भारी आहे, काय डोंगर काय दर्या.
चढ लागला म्हणा हो.
आता लागला चढ. हा चॅलेंजिंग चढ म्हणता याला. हा जो चढ आहे, अंतर हे जे आहे 2 किलोमीटर अंतर आहे, पण घाट आहे पूर्ण असं चढ आहे.
लटकली भाऊ.
लटकली नका म्हणू, चिटकली म्हणा. हा, ही आपली घोरपड आहे, आपण मावळे त्याच्यात झोपताळणार आहे वरी. जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ, वीर तानाजी ते कुड. हे आमचे तानाजी मामा आहे.
आज गाडी चढावूच.
भयो अप्पर डिप्पर मारताय समोरचा. हे बघा बघा घोरपड घाट कसा वाटला आमचा घोरपड घाट. ये देखो हमारा टर्न. अय्यो गाडी तर एक वाकूस राहिली बुवा आमची डायरेक्ट.
लोडिंग येते बी पुन्हा.
लोडिंग पिकअप 407 1.3.
लोड गाडी.
मस्त नजारा है. क्या मौसम छाया है. मला गाणे कमी येतात राव, मराठी जास्त येतात.
आमच्या ड्रायव्हरला काम भेटला म्हणा.
आमच्या ड्रायव्हर मामाला घाम फुटला, वरून फुटला, बाकी काय कुठं कुठं फुटला. चला असो, चला आम्ही पण घाट चढूच. आम्ही पण लय जिद्दी माणसं आहे. ह्या इथे संध्याकाळी 6:30च्या नंतर कोणाला एंट्री नसते या घाटामध्ये, कारण की इथं बिबट्यांचा वावर जास्त आहे. बिबटे, तरस, लांडगे.
इथला जो मुख्य गेट आहे, संध्याकाळी 7 नंतर म्हणजे बंद होऊन जातो. आता आपण पुढं आलो, आता घाट समाप्तीजवळ आलो, म्हणजे घाट संपून जातो थोड्या वेळानंतर बरं का.
कट करून टाक.
कोणाला काही प्रश्न असतील ना तर बिंदा.